जगद्गुरु तुकोबाराय पहिलेच रात्रंदिवस देवाचं चिंतन करत होते. एक क्षण सुद्धा जगद्गुरु तुकोबाराय भगवंताच्या चिंतनाविना वाया घालत नव्हते. मग माझी तुम्हाला विनंती गड्यांनो, आपणही देवाचं चिंतन केलं पाहिजे. कधीतरी आपल्या जीवनाला चांगली सुरुवात दिली पाहिजे ना महाराज. उद्यापासून गुरुपौर्णिमा आहे. कोणती उद्या? गुरुपौर्णिमा आहे. सुंदर. आषाढी जर नसेल गेले तर गुरुपौर्णिमेला संकल्प करा जीवनामध्ये, पण गुरु चांगला करा बरं. गुरु कसा करा? चांगला करा. गुरुचं लक्षण सांगत असताना कबीर महाराजांनी एका वाक्यात सांगितलं, गुरु तो ऐसा चाहिए जो शिष्य को कुछ ना मागे, गुरु तो ऐसा चाहिए जो शिष्य को कुछ ना मागे, शिष्य तो ऐसा चाहिए जो गुरु को सब कुछ दे डाले. पानी पीना छान के और गुरु करना पहचान के. ज्याचे शिष्य मोठे, ज्याचा आश्रम मोठा आहे, ज्याची गाडी मोठी आहे, ज्याची डेहरी मोठी आहे, जो लय चांगलं कीर्तन करतो, ज्याच्या कीर्तनाला लय समाज येतो, अशाच लोकांना गुरु करावा असं कुठं लिखित नाहीये बरं महाराज. त्या गुरुने तुम्हाला अज्ञान अंधकारामधून दूर करून तुम्हाला भगवंताच्या स्वरूपाची ओळख करून दिली पाहिजेत महाराज. त्यालाच गुरु म्हणतात. दत्तात्रयाने 24 गुरु केलेले. किती केलेले? 24. त्यातले 10-5 मी गुरु तुम्हाला सांगतो. दत्तात्रयाने अजगराला सुद्धा गुरु केलेले, दत्तात्रयानं हवेला सुद्धा गुरु, वाऱ्याला सुद्धा गुरु केलेले, दत्तात्रयानं आकाशाला सुद्धा गुरु केलेले, दत्तात्रयानं पाण्याला सुद्धा गुरु केला. तर पाण्याकडून दत्तात्रयानं काय गुण घेतला असेल हो? कबीर महाराज सांगतात, ऐसी बाणी बोलिये, ऐसी बाणी बोलिये, मन का आपा खोल, औरन को शीतल करे और आप ही शीतल हो. नाही हिंदी कळ, मधुरावाणी ओठी, तुका म्हणे वाव पोटी. काय गुरु शिष्याचं महत्व आहे महाराज. माझी विनंती आहे, नाही जर तुम्हाला दुसऱ्याला गुरु करता आलं तर मला तरी असं वाटतं माझे ज्ञानोबाराय हे विश्वाचे गुरु आहे महाराज. कोण आहे? विश्वाचे गुरु आहे. जगद्गुरु तुकोबाराय जरी हयात नसेल तर तुकोबरायचा गाथा समोर ठेवा, तुकोबरायला जीवनामध्ये आपलं गुरु माना. चांगल्या माणसाला पहा, जो तुमच्या जीवनाचा उद्धार करल, जो तुम्हाला चांगला मार्ग देईल. कारण खरं सांगू, गुरुशिवाय माणसाच्या जीवनाला ज्ञान प्राप्त होणं शक्यच नाही महाराज. कुछ न बिगडे गा तुम्हारा, गुरु शरण आने के बाद हर खुशी मिल जाएगी चरणों में झुक जाने के बाद. फूल से जाकर के पूछो छाई है कितनी बहार, रात भर कांटों पे सोया. ऐका ना दादा, माझी विनंती आहे. म्हणून जीवनामध्ये गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री. पण जीवनामधलं पहिलं गुरु कोण आहे? मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी. जसं आपण यांना देवता मानतो ना, तसं मानवी देहाचे प्रत्येक पहिला जर गुरु कोण असेल तर आपली आई आहे. म्हणून उद्या गुरुपौर्णिमा आहे, गुरुही चांगला निवडा. उगाच तुम्हाला थापा थुपा मारणारा <laughs> थापा मारणारा जर गुरु असेल आणि खोटं बोलणारा जर शिष्य असेल तर महाराज सांगतात, विठोबाची आन नरका जाती, हो विठोबाची आन नरका जाती,
हो विठोबाची आनंद, हो विठोबाची आनंद,
तुका म्हणे ऐसे गुरु शिष्य पर, तुका म्हणे ऐसे गुरु शिष्य पर, विठोबाची आन नरका जाती, विठोबाची आन नरका जाती.
ए तुका म्हणे
तुका म्हणे ऐसे गुरु शिष्य,
गुरु शिष्य, तुका म्हणे गुरु शिष्य
तुका म्हणे
विठोबाची आनंद, हो विठोबाची आनंद.
विठोबाची हो तुका म्हणे ऐसे गुरु शिष्य जाण विठोबाच्या नरकाचा. जो गुरु आपल्या शिष्याच्या संपत्तीवर डोळा ठेवतो आणि जो शिष्य आपल्या गुरुच्या मरणाची वाट पाहतो, विठोबाची आन. एक 2 मिनिटातलं उदाहरण सांगतो महाराज. गुरुचं किती प्रेम शिष्यावर असावं आणि शिष्याची किती श्रद्धा गुरुजीवर असावी. मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ नसताना जात असताना एका माय माऊलीने काय केलंय, वडे केलेले होते, सुंदर असे वडे. त्या वड्याचा सुगंध मच्छिंद्रनाथाला आल्यानंतर मच्छिंद्रनाथाने गोरक्षाला सांगितलं, गोरक्षा ए गोरक्षा जी गुरुजी वडे खायचे रे मला, काळजी करू नका गुरुजी, चला तुम्ही आश्रमावर. आश्रमावर गेल्यानंतर भिक्षेची जोळी घेतली, त्या माय माऊलीच्या दारात गेले. ए माय, अलक निरंजन भिक्षाम देही. आता दररोजच गोरक्षनाथ भिक्षेसाठी येत होते, त्यामुळे संन्यासी महात्मा जो असतो तो कोरडा सीधा खातो असं शास्त्र सांगतोय. ताटामध्ये कोरडा सीधा घेतला आणि गोरक्षनाथाकडे घेऊन गेल्यानंतर गोरक्षनाथांच्या डोळ्याला धारा लागल्या. ए माय ऐक न ग, आज कोरडा सीधा नको करू, तुझ्या घरी जे वडे त्यातले दोन वडे माझ्या गुरुजीला दे. नास्तिक होती ती माय माऊली, धार्मिक अजिबातच नव्हती. ती सब एकाच वाक्यात म्हणली, का बे तुझ्या गुरुजीला बरं चांगलं चांगलं खा वाटतं. गोरक्षनाथांच्या डोळ्याला धारा लागल्या. माय, आतापर्यंत माझ्या गुरुजीने मला कधीच काही मागितलं नाही ग, पहिल्यांदा दोन वडे मागितले आणि मी जर माझ्या गुरुजीला दोन वडे देऊ शकलो नाही आई, तर माझ्या शिष्यत्वाच्या नात्याला कलंक लागल. गुरुविषयी असणारी श्रद्धा, गुरुविषयी असणारं प्रेम, गुरुविषयी असणारी भावना पाहिल्यानंतर त्या माय माऊलीने प्रश्न केला, किती प्रेम करतोस रे तुझ्या गुरुजीवर? एका वाक्यात सांगितलं, आई मी माझ्या गुरुजीसाठी प्राण द्यायला तयार आहे ग. क्षणाचाही विचार न करता एक डोळा काढून मागितला. गोरक्षनाथाने डोळा त्या आईच्या हातात दिला आणि वडे घेऊन आश्रमात आली. एक हात डोळ्याला, दुसऱ्या हातात वडे. मच्छिंद्रनाथ वडे खात असताना गोरक्षनाथाला प्रश्न केला, गोरक्षा, ए गोरक्षा, काय झालं डोळ्याला? काही नाही गुरुजी, रस्त्याने येत असताना काठी लागली त्याच्यामुळे थोडं रक्त येतंय. परत विचारलं, गोरक्षा काय झालं खरं सांग. गुरुजी काय नाही हो, रस्त्याने येत असताना काठी लागली त्यामुळे थोड्या वेदना होत आहेत. परत विचारलं, डोळ्यावरचा हात काढला तर डोळाच नव्हता. घाबरले मच्छिंद्रनाथ, वडा खाणं थांबवलं. काय झालं डोळ्याला? काही नाही गुरुजी, मी ज्या माय माऊलीकडे वडे आणण्यासाठी गेलो तिने मला विचारलं की किती प्रेम करतोस तुझ्या गुरुजीवर? मी सांगितलं मी माझ्या गुरुजीसाठी प्राण द्यायला तयार आहे. तिनं डोळा काढून मागितला, गुरुजी मी डोळा काढून द्यायला वडे घेऊन आलो. मच्छिंद्रनाथांच्या डोळ्याला धारा लागल्या. वेड्या, दोन वड्यासाठी कुठं डोळा काढून देत असतात का? गोरक्षनाथ रडायला लागले आणि गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथांना सांगितलं, गुरुजी त्या माय माऊलीनं दोन वड्यासाठी फक्त मला एक डोळा काढून मागितला. त्या माय माऊलीनं दोन वड्यासाठी जर माझी मान कापून मागितली असती गुरुजी तरी मी तुमच्यासाठी दिली असते, एवढं प्रेम आहे माझं तुमच्यावर. आता ज्या गुरुसाठी शिष्य डोळा काढून देतो ते गुरु काही तुमच्या माझ्यासारखे खेकडे धरणारे थोडे असतील काही. अरे दोन मच्छिंद्रनाथ होते ते. कमंडलूतलं पाणी हातात घेतलं आणि डोळ्यावर शिंपल्याबरोबर डोळा जसाच तसा झाला. सगळ्या मंडळींना माझी विनंती आहे, असले उदाहरणं फक्त कीर्तनात ऐकायचे, प्रॅक्टिकली करून पाहिजे.